नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली, अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण आज अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की नवीन कंपन्या आहेत आणि चांगल्या पद्धतीच्या कंपन्या आहेत. रिस्पॉन्स चांगला आहे कंपन्यांचा व बिझनेस पण खूप चांगल्या पद्धतीचा या कंपन्यांचा बिझनेस आहे. त्यापुढे मी तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. याचं फंडामेंटल वगैरे आपण चेक केलेलेच ऑलरेडी, एक वेळेस परत आपण एक वेळेस परत चेक करूयात, म्हणजे आपल्या नजरेसमोर सतत सतत हे स्टॉक येतील आणि आपली या स्टॉकवर सतत सतत आपली नजर राहत जाईल. चला तर बघूयात आपण श्री गणेश लिमिटेड लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आणि या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर सहाशे नव्वद रुपये आपल्याला स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. या स्टॉकचा जर विचार केला तर वन डेला एकदम फ्लॅट आहे आणि एका महिन्याचं जर या स्टॉकचं जर ओव्हर रिटर्न जर बघितलं आपण तर तीन पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला प्लसमध्ये दिसते, म्हणजे एक रेंजमध्ये दिसते एका महिन्यामध्ये. आणि सहा महिन्यामध्ये जर मित्रांनो या कंपनीचा जर विचार करूयात तर चोपन्न पर्सेंटपर्यंत असा उत्कृष्ट असं या कंपनीनं आपल्याला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. म्हणजे इन्व्हेस्टर लोकांना सहा महिन्यामध्ये आपले चोपन्न पर्सेंटपर्यंत आपल्याला पर्सेंटमध्ये रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवला आहे. या कंपनीचं एक नेचर आहे, थोड्या थोडा वेळ ही कंपनी एकदम फ्लॅट असते, नंतर थोडी गती घेते, परत ही कंपनी एक वेळेस परत एकदम फ्लॅट राहते, परत एक थोडीशी तेजी घेते, परत थोडीशी फ्लॅट राहते, परत एक परत एक तेजी घेते आणि आता परत ही एकदम फ्लॅटमध्ये आता परत इथून तेजी घेऊ शकते ही कंपनी. हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. थोडी थोडी का होईना पण हळूहळू हळू कंपनी वर वरच्या दिशेने गती घेत आहे. तर आपण या कंपनीचा ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर आपण बघू शकतो, ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर तेरा ऑक्टोबर दोन हजार सतरा म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस म्हणजे या कंपनीला जवळपास सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सहा वर्षामध्ये कंपनीनं सत्तावीसशे पर्सेंटपर्यंत आपल्याला खूप असं चांगला असं इन्व्हेस्टर लोकांना इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने या रिस्पॉन्स दाखवलेला आहे पर्सेंटेजमध्ये आणि कमी दिवसामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. म्हणजे सत्तावीसशे पर्सेंट म्हणजे खूप जास्त होतात. एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं सत्तावीस हजार रुपयेपर्यंत बनवून दिलेले आहेत. किती? एक सात सहा ते सात वर्षामध्ये, बरोबर आहे. एक चांगला रिस्पॉन्स आहे आणि कंपनी छोटी, आणखीन बी आपण या कंपनीमध्ये आपणही आणखीनही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा चार्टमध्ये जास्त कुठंच गिरावट नाही आहे स्टॉकमध्ये, बरोबर आहे. एक चांगल्या रेंजमध्ये आणि थोडीशी गिरावट इथं होती, पण हे लक्षात येणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघितलं या स्टॉकना तर एकदम फ्लॅटमध्ये होता आणि जेव्हा मी सांगतो बरेच दिवस कुठलाही एखादा स्टॉक फ्लॅटमध्ये असतो तेव्हा त्या स्टॉकमध्ये काहीतरी दम असतो, तेव्हाच तो स्टॉक खाली पडत नाही. खाली न पडण्याचं एक कारण एक असं असं असतं की या स्टॉकचं काहीतरी नेचर चांगला असेल, या स्टॉकचे काहीतरी नंबर वगैरे चांगले आहेत, तेव्हाच हा स्टॉक एका रेंजमध्ये होता बरेच दिवस. एका रेंजमध्ये ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना इथपर्यंत बेनिफिट झालं आहे, बरोबर आहे. आता इथून थोडीशी जर गिरावट जर झाली तर ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली तर त्या लोकांनी इथं थोडंसं प्रॉफिट बुकिंग केलं. आता ज्या काही लोकांनी प्रॉफिट बुकिंग केलं पण काही लोकांनी जी इथे इन्व्हेस्टमेंट केलेली त्या लोकांनी आणखीन दम धरून राहिला, इथं खाली आल्याच्यानंतर परत आणखीन ॲव्हरेज केलं, आणखीन त्यांची अमाऊंट वाढवली त्यांनी, परत इथून परत वर गेला. हे लक्षात येणं गरजेचं. सुरुवातीला एकदम फ्लॅट होता, नंतर वाढला, नंतर खाली पडल्यानंतर इथं परत पुन्हा इन एंट्र्या घेतल्या असतील छोट्या एकदम बऱ्याच दिवस एका रेंजमध्ये राहिला स्टॉक आणि इथं रेंज या स्टॉक एका रेंजमध्ये असताना जरी ज्यांनी एंट्री घेतली त्यांना परत प्रॉफिट मिळाले. आता परत इथं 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 परत आता परत हा काही दिवस एका रेंजमध्ये राहू शकतो स्टॉक, काही दिवस, काही एक दोन महिन्यापर्यंत. तर ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं, आपण एंट्री घेणं गरजेचं आहे तिथं. परत आणखीन तिथून हे हा स्टॉक जंप घेण्याची शक्यता आहे. चला तर बघूयात. हे तर सतत चालत राहणार चार्टचं, पण आपल्याला या चार्टचं कडे बघून तर आपल्याला योग्य स्टॉक वाटतो, पण आपल्याला या स्टॉकचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी योग्य राहते की नाही हे आपण नंतर आपण निर्णय आपला घेऊ शकतो. तर चला आपण अगोदर या स्टॉकचं फंडामेंटल चेक करूयात. बघा, Shri Ganesh Limited engaged in the business of the pharma intermediate, म्हणजे ही एक कंपनी एक फार्मामध्ये काम करते मित्रांनो, मेडिसिन बनवण्याचं कंपनी ही काम करते. बघा, माय मार्केट कॅप जर या कंपनीचं बघितलं तर आठशे अठ्ठावीस करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आणि थोडी रिस्क कंपनी आहे, बरोबर आहे. खूप आणि जेवढी छा छोटी कंपनी तेवढं जास्त आपलं रिस्क असते आणि तेवढंच जास्त आपल्याला रिवाईडसुद्धा मिळू शकतो, तेवढंच जास्त आपल्याला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. बघा, आपण बघू शकतो अडतीसचा या स्टॉकचा पी ई दिसतो आपल्याला, म्हणजे जास्त महाग पण नाही आणि जास्त स्वस्तात पण आपल्याला ही कंपनी मिळत नाही, तर एक चांगल्या रेंजमध्ये मिळते. आपण इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य ही आपल्यासाठी इन्व्हेस्टमेंट असू शकते, बरोबर आहे. छोटी कंपनी तरी पण डिव्हिडंड पण सुद्धा ते एक थोडी अमाऊंट आहे डिव्हिडंडची, zero point zero seven percent, तरी पण एक चांगल्या पद्धतीचे आहे, कारण की लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर ही पण छोटी एक zero point zero seven percent म्हणजे ही पण डिव्हिडंड खूप चांगल्या पद्धतीनं बऱ्याच दिवसाच्या नंतर आपल्याला या डिव्हिडंडचा पण चांगला फायदा होऊ शकतो. आर ओ सी बघितलं कंपनीचं तर चोवीस पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितलं तर बावीस पर्सेंटपर्यंत आपल्यासमोर दिसते, म्हणजे चांगला परफॉर्मन्स कंपनी करताना आपल्या नजरेसमोर दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो, म्हणजे स्प्लिट करण्याची कधीही या कंपनीची शक्यता आहे, कधीही स्प्लिट करू शकते आपल्या शेअरमध्ये. आणि या कंपनीचं आपल्याला आता बघणं गरजेचं आहे, एक कंपनी सेल कशा पद्धतीनं करते आणि रिस्पॉन्स कशा पद्धतीनं दाखवते आपल्याला इथं बघू शकतो. कंपनीचा सेल जर ओव्हरऑल रिटर्न जर बघितला सेलमध्ये जर तर मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला जर बघितलं तर पंधरा करोड, त्यानंतर तेरा करोड, अठरा, सोळा, सोळा, वीस, सत्तावीस आणि पस्तीस, म्हणजे कंपनी सेलमध्ये आपले नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसत आहे. कंपनी सेलमध्ये आपले नंबर चांगले वाढवताना आपल्या नजरेसमोर दिसते. पण त्या अगोदर आपल्याला हे बघणं गरजेचं आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं कंपनीचं तर तेही तीन, त्यानंतर दोन, त्यानंतर पाच, दोन, दोन, चार, पाच आणि नऊ. ऑपरेटिंग प्रॉफिटमध्येही पण सुद्धा आपल्याला ग्रोथ दिसते, पण नेट प्रॉफिट बघणं गरजेचं आहे. इथं नेट प्रॉफिट आपण बघू शकतो. सुरुवातीला कंपनी दोन करोड, त्याच्यानंतर दोन करोड, पाच, दोन, दोन, चार आणि सहा आणि नऊ. मित्रांनो, प्रॉफिटमध्ये थोडीशी वोलेटाईल आहे, कारण की कंपनी एकदम छोटी आहे, तर थोडीशी अपडाऊन अपडाऊन होऊ शकते. पण ओव्हरऑल जर बघितलं तर दोन करोडहून कंपनी नऊ करोडवर गेली, म्हणजे याचा अर्थच कंपनी असा प्रॉफिटेबल दिसते आपल्याला आणि प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं करताना आपल्याला कंपनी आपल्या नजरेसमोर दिसून येत आहे. तर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस आपल्याला बॅलन्स शीट चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे या कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीचं आहे, कंपनी छोटी आहे तर मग आपल्याला कर्ज बघणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. बघा आपण इथं बघू शकतो बॉरोईंग, इथं कर्ज जर बघितलं, कर्जाचा जर विचार केला तर अडतीस करोड या कंपनीवर कर्ज आहे, बरोबर आहे. आणि रिझर्व्ह यांच्याकडे सत्याऐंशी करोड रिझर्व्ह आहे, म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत जर विचार केला तर कर्ज थोडं या कंपनीवर कमी म्हणलं तरीही चालते, बरोबर आहे. कंपनी आपले रिझर्व्हचे नंबर आणखीन वाढवत वाढवत चालले आहेत, म्हणजे कंपनी रिझर्व्ह आपला वाढवत चालले आहे. तर या कंपनीवर थोडंसं कर्ज आहे, पण रिझर्व्हच्या तुलनेत जर विचार केला तर कर्ज कमीच आहे. म्हणजे कंपनीच्या खिशामध्ये सत्याऐंशी करोड आहेत आणि यांना देणं किती करोड आहे लोन, फक्त अडतीस करोड, म्हणजे तुलनेत जर विचार केला तर कर्ज कमी आहे. इन्व्हेस्टर लोकांचा विचार जर केला तर महत्त्वाचा पॉईंट आहे आपला. बघा प्रमोटरकडे जर बघितलं तर जवळपास सत्तर पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे आणि याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर अवेलेबल सध्या नाही इथं बघा. आणि पब्लिककडे जर विचार केला तर सत्तर सॉरी तीस पर्सेंटपर्यंत पब्लिककडे होल्डिंग आहे आणि बाकी उर्वरित ही आपल्या प्रमोटरकडे म्हणजे मालकी हक्काकडे, बरोबर आहे. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, सत्तर पर्सेंट म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आपल्या प्रमोटरकडे आणि पब्लिककडे फक्त तीस पर्सेंट आहे, म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो अशा स्टॉकमध्ये. चांगला स्टॉक आहे, फार्मामध्ये काम करते कंपनी, एकदम बढिया आहे आणि मार्केट कॅप खूप छोटे आहे कंपनीचं, इथून हाय रिस्क असू शकते आणि रिटर्न पण खूप जास्त मिळण्याची शक्यता आहे, कारण की फार्मामध्ये काम करते कंपनी, इथून रिटर्न आपल्याला बऱ्यापैकी चांगल्यापैकी आपल्याला रिटर्न मिळू शकतो. फक्त आपली नजर यांना कशी पाहिजेत, लॉंग टर्मसाठी पाहिजेत, तर आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट करणं आपल्याला साठी योग्य असू शकते. बघा मित्रांनो, तर आपण नेक्स्ट स्टॉकचा जर विचार करताना दिसते आपल्यासमोर आझाद इंजिनिअरिंग लिमिटेड. एक मित्रांनो ही कंपनी एक एरोप्लेसमध्ये काम करते आणि एरोप्लेसमध्ये काम करून डिफेन्ससुद्धा मध्ये सुद्धा काम करते, म्हणजे डिफेन्सचे पार्टसुद्धा बनवते ही कंपनी छोटे छोटे आणि एरोप्लेसमध्ये सुद्धा ही कंपनी काम करताना आपल्या समोर दिसते. बघा स्टॉकची जर सध्याची जर प्राईस जर बघितली तर आठशे चौऱ्याण्णव रुपये स्टॉकची प्राईस आहे, म्हणजे जवळपास आपल्याला एक नऊशे रुपयाच्या आसपास हा स्टॉक आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे, मिळू शकतो एक स्टॉक. आणि या स्टॉकचा जर विचार केला तर एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर पस्तीस पर्सेंटपर्यंत एक पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेला आहे कंपनीनं फक्त एका महिन्यामध्ये. मागील सहा महिन्याचा जर विचार केला तर एकतीस पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार केला तर तीस पर्सेंट, म्हणजे कंपनी मार्केटला लिस्ट होऊन एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर सोडून द्या, म्हणजे जानेवारी पूर्ण आणि हे फेब्रुवारी, म्हणजे जवळपास या कंपनीला दीड महिना कंप्लीट झालेला आहे आणि दीड महिन्यामध्ये या कंपनीला जवळपास तीस पर्सेंटपर्यंत चांगला असा रिटर्न दाखवलेला आहे. आणि एरोप्लेसमध्ये काम करते कंपनी, म्हणजे कंपनी चांगल्या चांगला प्रोडक्ट बनवण्याचं काम करते आणि एरोप्लेस आणि डिफेन्समध्ये म्हणजे खूप छोटी कंपनी आणि बिझनेस जराशी हटका बिझनेस आहे, म्हणजे मोठा बिझनेस आहे, तर खूप मोठी जंप घेण्याची तयारी आहे या कंपनीची. इथं इथून आपल्याला मोठी जंप घेऊ शकताना दिसून येते आपल्याला जरा समोर.
हा नवीन स्टॉक आहे आणि थोडा रिस्क स्टॉक आहे. म्हणजे रिस्क म्हणजे येणारच, याच्यामध्ये जंप येणारच, कारण की काम जरासं वेगळं आहे आणि काम मोठं आहे या कंपनीचं, बरोबर आहे. तर आपणाला आपणाला इन्व्हेस्टमेंट कशी करायची, थोडी कॅपिटल करायची. मित्रांनो, सर्वांसाठीच मार्केट आहे, एकतर मोठ्या लोकांसाठी पण आहे, मिडियम लोकांसाठी आहे आणि छोट्या लोकांसाठी पण आहे. असा उद्देश नाही. आपल्या मराठी माणसांचा सर्वात मोठा हा एक उद्देश आहे की आपण रिस्क कुठल्याच गोष्टीत घेऊ शकत नाही. रिस्क नको आपणाला. आपणाला आपण बघा, आपण एका स्टॉकना पण एंट्री घेऊ शकत नाही. एक आता किती हा नऊशे रुपयाच्या आसपास एक स्टॉक पडायला, आपण एक हजार रुपयाची पण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, एक स्टॉक पण सुद्धा घेऊ शकत नाहीत आपण आज, बरोबर आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये एक मोठा पडदा पडलेला आहे की रिस्क नको. रिस्क आपण कशात दुसरी कशात घेऊ शकतो, आपण पार्टीमध्ये घालू शकतो एक हजार, कुणाच्या कुठंतरी मॉलमध्ये जाऊन आपण एक हजार रुपये घालू शकतो, पण आपण एक हजार रुपयाची एक इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, एक स्टॉक पण सुद्धा घेऊ शकत नाही. रिस्क नको, कारण की हा स्टॉक पडेल, चालेल न चालेल माहीत नाही. हो, पण हा स्टॉक एका हजाराची इन्व्हेस्टमेंट आपली येत्या पाच दहा वीस वर्षामध्ये एका हजाराचे आपले दहा हजार होऊ शकतात, वीस हजार होऊ शकतात, पन्नास हजार होऊ शकतात, एक लाख होऊ शकतात, पाच लाख होऊ शकतात, दहा लाख होऊ शकतात, पन्नास लाखसुद्धा होऊ शकतात. आपले एका हजाराची कॅपिटल आपलं ड्रीम पुन्हा पूर्ण करू शकते. एखादी गोष्ट छोटीशी ड्रीम आपली पूर्ण करू शकते. आपण टू व्हीलर फोर व्हीलरसुद्धा घेऊ शकतो एका स्टॉकवर, एका हजार रुपयाच्या अमाऊंटवर बी. पण आपली नजर यांना लांब पाहिजेत, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष अशी जर असली तर आपण काही पण करू शकतो. छोटी कॅपिटल आपली खूप मोठी वेल्थ क्रिएट करू शकते. कंपाऊंडिंगचा फॉर्म्युला जर आपल्याला जर मिळाला, आपल्या लक्षात जर आला तर ही छोटी रिस्क आपल्याला आज घेणं गरजेचं आहे. नाही आपण आज आपण थोडी जरी कॅपिटल आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तर आपण दहा वेळेस विचार करतो की आपण इन्व्हेस्टमेंट करावी. हे माझे एक हजार रुपयाचा एक स्टॉक मी जर घेतला आज, तर हे माझे एक हजार रुपयाची जर बुडाली तर काय करू, काय करायचं? स्टॉक जर खाली आला तर एक हजाराचे काय होतील, पन्नास टक्के जर डाऊन जर गेला तर काय होतील, पाचशे रुपये राहतील, पाचशे रुपये जातील. काढून घ्या पाचशे रुपये, तुम्हाला लय रिस्क वाटते तर. आणखीन जर स्टॉक जर चांगला परफॉर्मन्स करताना दिसत नाही आहे आपल्या नजरेसमोर किंवा या स्टॉकचे नंबर चांगल्या पद्धतीने, तर आणखीन आणखीन आपण ॲड करू त्याच्यामध्ये, आपली आणखीन वेल्थ जास्त मोठी होईल ना, आपली अमाऊंट तशी तशी वाढत जाईल. जसे जसे आपल्याला रिझल्ट चांगले मिळत जातील या कंपनीतून, कंपनी जसं जसं परफॉर्मन्स चांगला करताना दिसेल, आपण थोडी थोडी कॅपिटल वाढवत चालायचं. मोठं ड्रीमसुद्धा आपले एका स्टॉकनंही सुद्धा मोठं ड्रीम होऊ शकते. फक्त हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. एक छोटी कंपनी आज ही large cap, mid cap, large cap होईल आणि तेव्हा आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो एका छोट्या अमाऊंटना सुद्धा आणि छोट्या कंपनीसुद्धा, छोट्या कंपनीमधून सुद्धा हे गळणं कळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला आज अशा नवीन नवीन स्टॉकमध्ये आपली थोडी कॅपिटल टाकायची, अजिबात जास्त कॅपिटल टाकायचं नाही, जास्त रिस्क घ्यायची नाही. चला जास्त बोलून काय सांगणार, प्रत्येक व्हिडिओमध्ये इथलं बोलणं साहजिक आहे, समजू शकते. प्रत्येक स्टॉकमध्ये असं इथलं बोलणं योग्य नाही वाटत, आपल्याला समजू शकते. आपण या स्टॉकचं आपल्याला एकदा फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे.
आपण बघू शकतो मार्केट कॅप कंपनीचं पाच हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितलं तर आपणाला आठशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळपास नऊ नऊशे रुपयाला एक स्टॉक पडतो आपणाला. आणि स्टॉकचा जर पी जर सध्याचा बघितला मित्रांनो तर हाय स्टॉकचा पी दिसतो आपल्याला सहाशे चोवीस, म्हणजे आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट अजिबात करायची नाही स्टॉकमध्ये. जर आपला नजर यांना जर दहा पंधरा वीस वर्षाचा असेल तरच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आणि थोडंसं हाय वाटतो आपणाला, पण मित्रांनो काही काही चांगल्या कंपन्या अशा असतात की यांचं स्टॉक पी कमी होतच नाही, हा स्टॉक पी वाढतच जातो, स्टॉक पण रेंज वाढत जाते आणि आपण वाट पाहत बसतो आणि वाटच पाहत बसतो, आपल्याला हा स्टॉक मिळत नाही स्वस्तामध्ये नंतर. त्याच्यामुळे थोडी कॅपिटल टाकायची आणि लॉंग टर्मसाठी चालायचं. आर ओ सी बघितलं तर सोळा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर पाच पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर विचार केला तर दोन पर्सेंटचा दिसतो आपल्याला, बरोबर आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर कंपनी कशा पद्धतीने प्रॉफिट करते. सुरुवातीला बघितलं तर एकशे बावीस करोड, एकशे एकवीस, त्याच्यानंतर एकशे चोवीस आणि दोनशे बावन्न करोडपर्यंत ही कंपनी सेल करताना आपल्यासमोर दिसते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर नेट प्रॉफिट एकवीस करोड, चौदा करोड, अठ्ठावीस आणि नऊ. इथं थोडंसं डीप घेतलेली आहे कंपनीनं, थोडंसं प्रॉफिटमध्ये थोडंसं डाऊन गेलेलं आहे, तर आपल्याला हे लक्षात असणं गरजेचं आहे. कंपनीवर आपण कर्ज बघूयात कशा पद्धतीचं कर्ज दिसते आपल्यासमोर. बघू शकतो आपण बॉरोईंग तीन हजार सॉरी तीनशे करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर दोनशे दोन करोड रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर कर्ज थोडंसं जास्त वाटते, कारण की डिफेन्समध्ये आणि एरोप्लेसमध्ये काम कंपनी करते, त्यामुळे हे आपल्याला लक्षात करणं गरजेचं आहे. इथं शेअर होल्डिंग पॅटर्न जर विचार केला तर प्रमोटरकडे जवळपास पासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे, पासष्ट ते सहासष्ट पर्सेंट. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये अवेलेबल आहेत, जवळपास साडेसहा पर साडेचार पर्सेंटपर्यंत. डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये आहेत पावणे सहा पर्सेंटपर्यंत आणि पब्लिककडे फक्त तेवीस पर्सेंटपर्यंत पब्लिककडे होल्डिंग आहे. म्हणजे छोटी कंपनी असतानासुद्धा promoter, foreign investor, domestic investor चांगल्या पद्धतीचे रिस इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये दम धरून आहेत आणि इन्व्हेस्टमेंट या लोकांनीसुद्धा चांगल्या पद्धतीची केलेली आहे, तर आपणही करू शकतो. आणि पब्लिककडे फक्त जर विचार केला तर तेवीस पर्सेंट पब्लिककडे होल्डिंग आहे. आपण या स्टॉकचं बिझनेसवर एकदा जाऊन बघूयात, साईटवर जाऊन बघूयात कंपनी कशा पद्धतीनं बिझनेस करताना आपल्यासमोर दिसते. बघा मित्रांनो, आपण साईटवर आलेलो आहे आणि कंपनी ही एरोप्लेस आणि डिफेन्समध्ये काम करताना छोटे छोटे पार्ट बनवताना आपल्याला दिसते आणि खूप हव्यासा बिझनेस या कंपनीचा आपल्या नजरेसमोर दिसतो. बघू शकतो एरोप्लेटचे पार्ट ही कंपनी बनवण्याचं काम करते आणि एरोप्लेट आणि डिफेन्समध्ये म्हणजे एक छोटी कंपनी पण बिझनेस थोडेसे या कंपनीचे वेगवेगळे आहेत, तर याच्यामध्ये ही कंपनी काम करताना दिसते. म्हणजे आपल्याला कळू शकतं की बिझनेस या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आहे आणि खूप मोठा बिझनेस या कंपनीचा आहे.
बघा, स्टॉकचं नाव एक वेळेस बघ, डबल परत बघा. आझाद इंजिनिअरिंग लिमिटेड या स्टॉकचं, या कंपनीचं नाव असं आहे. आणि बघा, नवीन कंपनी एकदम सुरुवात झालेली, एक ते दीड महिना झालेला. आपण इन्व्हेस्टमेंट इथंच करू शकतो आपण बॉटमला आणि इथून चांगली जर मोठी जंप घेतली तर आपली छोटी कॅपिटल आपली चांगली मोठी कॅपिटल एक दिवस बनवू शकते नक्कीच. तर आपणाला या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करण्या योग्य असा स्टॉक आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, असेच नवीन नवीन स्टॉक आणखीन तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे जेणेकरता काम करण्याचा आमचाही उत्साह वाढतो, मलाही काम करण्याची इच्छा होते आणि आण आणखीन मी वेळातून वेळ काढून आपल्यासाठी जास्त काम करण्याचा प्रयत्न करत जाईन. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि एक हक्कानं मी लाईक मागतो, कारण की लाईक केल्याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होतात आणि काम करण्याचा उत्साह माणसाचा वाढतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.